रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. माझ्या भावाला दोन गोड मुली आहेत, स्वरा आणि एक वीरा. वीरा आहे दुसरीला आणि स्वरा अजून शाळेत जात नाही आहे. पण सारखं फोन केला की घागरा शिव, साडी शिव, घागरा शिव, साडी शिव. तसं तर मी नऊवारी अजून शिवलेली नाही आहे आणि मी कधीच साडी पण याआधी शिवलेली नव्हती. मी ब्लाऊजचा क क्लास केलेला आहे, पण मी साडी कधी शिवली नव्हती. पण म्हटलं आपण ट्राय करून बघायला काय हरकत नाही, म्हणून मग माझीच एक साडी घेतली. आता खरं सांगायचं म्हटलं तर ही माझी खूप फेवरेट साडी होती, पण भावाच्या मुलींपेक्षा साडी इतकी महत्त्वाची नाही. मग त्यासाठी तो त्यासाठी तर तिचं माप मी ह्या आधीच आणलेलं होतं, म्हणजे तिची हाईट आणि कंबर किती आहे ती मी आणलेलं होतं. तर ह्याची हाईट टोटल तीस घेतलेली आहे आणि मुलींची हाईट वाढती पट लवकर म्हणून मग मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे तीस पूर्ण ही साडीची हाईट आहे. आणि त्यासोबतच दुसरं म्हणजे दोन इंच मी नेफा लावलेला आहे लावणार आहे तीस आणि प्लस. आता ही साडी जी आहे ना ती मी पहिलं तर मग एक मुलगी बोलवली होती आणि तिचं हाईटचं माप घेऊन मी व्यवस्थित असं केलं आहे. यासाठी यासाठी मी पहिलं मी पाचच निऱ्या घेऊन बघितल्या की कितपर्यंत पदर बसेल किंवा काय होईल. आणि आपल्याही साडींच्या म्हणजे जर मोठी साडी असेल तर सात वगैरे निऱ्या येतात, सहा किंवा सात येतात, पण जर छोटी साडी असेल तर चार किंवा पाच निऱ्या येतात. या पद्धतीने तुम्ही कटिंग करून पहिलं तर निऱ्या निऱ्याच्या प्लेट्स घालून घ्यायच्या आणि त्याला पिन लावून घ्यायची व्यवस्थित. आणि त्यानंतर मेजर पार्ट आहे तो आपला आहे म्हणजे परकर. परकर म्हणजे लायनिंग म्हणा, परकर म्हणा. त्यासाठी मी ना पेपरवर कटिंग करून घेतली आणि एक नेफा तीन कडींचा परकर असा बनवून घेतला. आता परकरला तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर परकरला पहिलं स्टार्टिंगला जो मधोमध जो आकार मधोमध जी रेष आहे ना तिथं पहिलं साडीची ही बॉर्डर जी आहे ना व्यवस्थित अशी स्टार्टिंगची जी आहे ना ती व्यवस्थित इथं लावून घ्यायची. आणि अख्ख्या पिना लावून घेतलेल्या आहेत मी पहिला तर, कारण मी फर्स्ट टाईम शिवत आहे त्यामुळं मला इतकं याचं बेसिक कुठलीही गोष्ट शिकल्याशिवाय येत नाही हे मला एवढं तर पटलेलं आहे. पण मी साडी एक पाहिली ग म्हणजे एका मुलीची पाहिली साडी आणि मग त्यानुसार मी शिवायला सुरुवात केली आहे. पहिलं तर मधोमध इथं पहिल्या मी सगळ्या प्लेट लावून घेतल्या आणि इथं पिना सगळ्या पिना लावून घेतल्या आणि पिना लावून घेतल्याच्या नंतर साडी अशी गोल फिरवून घ्यायची जशी आपण घालतो. मी तर म्हणते की ही साडी शिवल्याच्या नंतर मी स्वतः पण आता एक साडी ट्राय करून बघणार आहे आपल्या स्वतःसाठी शिव शिवायला, पण त्या थोडासा <laughs> परकरचा इश्यू येईल त्यामुळे आपण बघूयात नंतर. तिकडून अशी गोल फिरवून घ्यायची. आणि मी बऱ्यापैकी यूट्यूबला पण पाहिलं, पण यूट्यूबला सांगण्याच्या पद्धतीत खूप अवघड असा प्रकार होता. ही मी माझ्या पद्धतीने माझ्या मनाने शिवलेली आहे. यूट्यूबला इकडून घ्या तिकडून घ्या असं बरंच काय काय सांगितलेलं होतं, त्यामुळे मला तर ते काय पटलेलं नाही आहे. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने असं पद्धतीने करून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित सगळीकडून परत आपण जसं प्लाझो वगैरे शिवतो किंवा ज्या गोष्टी शिवतो ना त्याच्यासारखंच हे आहे. पहिलं ना पहिलं सगळीकडे पिनअप करून घ्यायचं आणि आपला पै पहिरचा जो प्र पार्ट आहे तो आहे पार्ट म्हणजे महत्त्वाचा. आता घालायच्या आहेत प्लेट्स, तर पूर्ण पाच प्लेट मी ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. साडी इतकी छान सुंदर झालेली आहे ना जी तुम्हाला शेवटी बघायला भेटेल. पण तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर लाईक केलं आणि सबस्क्राईब केलं ना तर व्हिडिओ बनवायला मूड येतो आणि तेवढं छानही वाटतं. आणि तुम्ही सपोर्ट म्हणून करू शकता ना, बघताय तर सपोर्ट करायला काहीच हरकत नाही. तर चला प्लेट घालून घेऊयात सगळ्या अशा. आणि यानंतर न नऊवारी ही मला एकदा शिवून बघायची आहे, पण मी अजून तर शिवलेलं नाही. मी तर माझ्या साडीच्या निऱ्या अशाच घेते, पण इथं काही हे जमलेलं नाही आहे करायला, त्यामुळं असं दम हळूहळू अशा प्लेट घेतल्या. आणि इतकं सोपं वाटलं मला हे करायला गेल्यावर सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीने होऊन जातात. आता हळूहळू इथं मधोमध परत जे ती प्लेट घेतली होती ना त्याच प्लेटवर मी सगळ्या बाकीच्या प्लेट घेत घेतलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे ह्याच्यात हाईटचं हाईट घ्यायची होती महत्त्वाची. आणि मु मुली खरंच मोठ्या झाल्या ना लवकर की मग ती परत येत नाही साडी, त्यामुळं मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. ही जी मुलगी आहे हिच्यापेक्षा माझ्या भावाची मुलगी छोटी आहे, तरी पण मी मोठी शिवलेली आहे साडी, जेणेकरून अजून वर्षभर तिला घालता येईल. आणि मग आता रेडीमेड घ्यायला गेला की किती महागात भेटतात साड्या. आता मला सांगायचं म्हटलं तर ही साडी मी डे वापरून झालेली आहे, दोन चार वेळा घातलेली आहे ही साडी. या साडीचा उपयोग झाला आणि यासाठी मी फक्त अस्तर आणलं होतं दीड मीटर, तर थोडंसं अस्तर मला कमी पडलं, दोन मीटर आणायला हवं होतं मी अस्तर, जेणेकरून दोन्ही साड्यांचं झालं असतं. पण दुसऱ्या साडीला मला थोडंसं वेगळं लावावं लागलं, पण मी काय दुसरं आणायला गेले ना, आहे त्यातच ॲडजस्ट केलं. या चार निऱ्या घातल्याच्या नंतर याला मी पिनअप करून घेतलं आणि पिनअप करून घेतल्याच्या नंतर मी मशीनवरचा व्हिडिओ मात्र काढलेला नाही आहे, कारण फक्त ह्यातच जे मी तुम्हाला बेसिक दाखवते अशाच पद्धतीने मी केलेला आहे, त्यामुळं मशीनवरचा व्हिडिओ मी शिवतानाचा काढलेला नाही. चला तर असं पिनअप करून घ्यायचं आणि पिनअप केल्याच्या नंतर मशीनवरून परत त्याचा गोल राऊंड मारून घ्यायचा. आणि जे वरची जे साईडला जे दिसत आहे ना वरती जिथं साडी कट केलेली आहे तिथंही तुम्ही व्यवस्थित अशी टीप मारून घेऊ शकता. जर तुमच्याकडे पिकोची मशीन असेल तर तुम्ही पिकोही करू शकता, जेणेकरून तुम्हाला छान वाटेल किंवा धागे वगैरे निघणार नाहीत. आता याच्या बऱ्यापैकी धागे निघत होते, पण माझ्याकडे पिकोची मशीन नाही आहे, त्यामुळं मी साधीच टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर व्यवस्थित असं मी शिवून घेतली आणि शिवून घेतल्याच्या नंतर आली परत वेळ आली आपल्याला नेफा घ्यायची. तर नेफा मी दोन म्हणजे पाच इंच कट करून घेतलेला आहे कापड, याच कपड्याचं, अस्तरचं नाही घेतलं, पाच इंच क करून घेतला नेफा. आणि नेफाच्या नंतर नेफा लावून घेतला, नेफा पाच इंचाचा घेतला म्हणजे तो शिवून चार इंच चार नेफा मी म्हणजे पाच इंच कापड घेतलं आणि तो शिवून माझा द अर्ध्या अर्ध्या इंचात शिवून गेला आणि तो झालेला आहे चार इंचाचा. म्हणजे टोटल माझी ती माझी साडी जी आहे ही साडी तीस आणि दोन बत्तीस इंचाची, म्हणजे हाईट बत्तीस इंच अशी साडी झालेली आहे. त्यानंतर व्यवस्थित असं कमरेचा जो फो फोल्ड आहे तो करून घ्यायचा. आता कंबर ती जी सोळा अठ्ठावीस होती, पण मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे की तीस इंच, म्हणजे जेणेकरून तिला थोडी मोठी झाली तरी येईल. आणि दोन इंच मी लूज ठेवलेला आहे आणि हाईट पण दोन इंच. आणि आणि हाईट आणि रुंदी दोन्हीही मी दोन दोन्ही दोन दोन इंच जास्त घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मी नेफा पण लावून घेतलेला आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, मी ह्याचा व्हिडिओ काढलेला नाही आहे की जेणेकरून खूप मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळं मी ह्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ नाही काढलेला, फक्त कटिंगचा आणि तुम्हाला बनवलेलाच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता फक्त नेफा लावून घेतलेला आहे. त्यानंतर साडी झालेली आहे आपली रेडी. आणि रेडी झाल्याच्या नंतर मग नंतर मी त्या मुलींना बोलवून पण घेतलं आणि मग त्यांना घालून पण असा व्हिडिओ काढला. यासोबत छान सुंदर असा ब्ल्यू कलरचा ब्लाऊज पण शिवलेला आहे. तसं तर मला ऑरेंज कलरचा शिवायचा होता, पण दोघींची एका साडीत दोघींच्या साड्या माझ्या शिवून झालेल्या आहेत. त्यामुळं मग मी एकीलाच म्हणजे दो एका साडीमध्ये दोन सा साड्या शिवल्या आणि एक मीटर ब्लाऊज पीस आणून मी ब्लाऊज पण शिवलेला आहे याच्यावर छान सुंदर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत समजेल की साडी कशी तयार झालेली आहे. आणि यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल तर कमेंट करा की शिलाईचा स्टिचिंगचा पण व्हिडिओ आला पाहिजे. तर मी आता नऊवारी नक्की शिवून बघेल, मग तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवेल. तर त्या दोन्ही गोडपोरींना बोलवून घेतलं आणि ब्लाऊजही तर त्यांना घालून दाखवलं. छोटीचा ब्लाऊज अजून शिवलेला नाही आहे, कारण तिला विचारायचं आहे की कसा पाहिजे, कारण ती खूप झंझणी आहे, परत काय म्हणते काय माहीत, म्हणून मग मी मला तसं तिला शिवले शिवायचं आहे. तर त्याला तुम्हाला कसं वाटली ही साडी, तुम्ही घरी नक्की शिवून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरं तर बाहेरची शिवली तर याला किती शिलाई घेतली पाहिजे, खरं सांगा बरं तुम्ही. चला तर राम राम, जय संताजी. पहिल्यांदा शिवली पण छान आली ना.